Audio Jungle.
मी
मी पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याची मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन.
मी
मी पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे ईश्वर साक्ष शपथ घेते की महाराष्ट्र राज्याची मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब अशी मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पाळण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
मी प्रथम आभार मानतो की परभणी जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये तीन आमदार भरघोस मताने निवडून दिले, त्यांच्यासाठी पहिल्यांदा आभार मानतो. आणि परभणी जिल्ह्याला एक मंत्रिपद द्यावं हीच अपेक्षा करतो आणि मग ते गुट्टे साहेबाच्या रूपानं असतील किंवा मेघनी मेघना दिदीच्या रूपानं असतील.
नरेंद्रभाई मोदीचा.
भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. मेघना दीदी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मेघना दीदी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
आमदार गुट्टे साहेबांचं, पंकजा ताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
देवेंद्र फडणवीस साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मी बोर्डीकर मेघना दीपक साकोरे ईश्वर साक्ष शपथ घेते की महाराष्ट्र राज्याची राज्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब अशी राज्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
साहेब, तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा. पंकजा ताई, तुम आगे बढ़ो. नरेंद्र भाई मोदी, तुम आगे बढ़ो. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा.
गुट्टे साहब, तुम आगे बढ़ो.